साताऱ्यातील पत्रकारितेला आदर्श परंपरा आहे. पत्रकार दिनाच्या निमित्त सातारा गोडोली येथील पत्रकार भवन इथं दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर मान्यवरांचे तसंच नवनिर्वाचित सातारा पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले.
त्यानंतर ओंकार कदम यांचा या ठिकाणी, या ओंकार कदम या पुढं. ओंकार कदम यांचा या चंद्रसेन जाधव या ठिकाणी आहे. चंद्रसेन जाधव या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. पत्रकार कल्याण निधीचेही पुरस्कार रामदेव आणि दीपक शिंदे यांना जाहीर झाले आहेत. त्यांचाही पत्रकारांच्या या.
पत्ता कट करत नाही. पत्ता कट. कशासाठी बुके तुला कळलंच असेल.
तो बाबांबरोबर.
त्यांनी सांगितलं.
पुढचं नाव घे.
त्यानंतर ज्ञानेश्वर भोईटे.
चला, ज्ञानेश्वर.
सचिव गजानन जगताप साहेब या पुढं. त्यानंतर मनोजजी पवार. श्रीमती गौरी आवळे.
सदस्य अरुण जावळे यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
समोर समोर. बापट साहेब, थोडा द्या.
यानंतर भरत कुलकर्णी.
समोर समोर साहेब, समोर.
टीमला काय लागा ताप आहे? संदीप, काय काय संदीप बोलतोय?
जिल्ह्याच्या विकासाच्या वाटचालीत योगदान देणारी सातारची पत्रकारिता असून पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष, सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे आणि सातारा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी ज्या पत्रकारांना घरे नाहीत अशा गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या पत्रकारांसाठी म्हाडातून घरे देण्याची मागणी केली आहे.
साताऱ्यातल्या पत्रकारांसाठी एकच मागणी मी तुमच्याकडे करणार आहे. मी हरीश सक्षम आहोत किंवा अनेक लोक आमच्यातले सुजित आंबेकर सारखे सक्षम आहेत, तर आमच्यासाठी आता काही नको, पण जी आता एक 150-200 पत्रकारांची संख्या आहे त्यांच्यासाठी एक म्हाडाची एखादी योजना घरांची आपण लक्ष घालून लगेच नाही पण एक 6 महिन्यानं वर्षानं बापट साहेबांनी त्यात लक्ष घालावं. बापट साहेबांनी ठरवलं की अवघड नसतं, बापट साहेबांनी प्रस्ताव द्यावा आणि शिवेंद्रराजे निश्चितपणे तो प्रस्ताव मंजूर करतील याची मला खात्री आहे.
आपल्या पत्रकार बांधवांसाठी त्यांनी मांडलेल्या मागणीबाबत आपण म्हाडामधून गरजू पत्रकारांना घरं देऊ अशी घोषणाच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली.
आणि त्यानिमित्तानं सत्कार पण नवीन कार्यकारिणी जी झाली आहे त्यांचे आज इथं झाले. बरेचसे अगदी मनमोकळेपणानं भाषणं चर्चा झाली. पत्रकार भवनाच्या काही अडचणी आहेत ते झालं. पत्रकारांसाठी ज्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नाही त्यांना एक म्हाडाच्या माध्यमातून एखादी घरकुल योजना साताऱ्यामध्ये व्हावी. त्याचबरोबर पत्रकार भवनाचं मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये पण काही विषय आम्ही चर्चा आमची CO साहेब वगैरे झाली. आणि मग इतर आता पुढं आता मला म्हणजे सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना आज मला मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली आहे. त्यामुळं सातारा आणि सातारा जिल्हा नुसतं आपला सातारा शहर किंवा तालुका किंवा जावळीपुरतं नाही, तर जिल्ह्यातले आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही विषय असतील ते आपण सगळेजण मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू. पत्रकारांचे पण काही विषय आहेत प्रलंबित आहेत राज्य सरकारकडं, त्याचा पण पाठपुरावा संघ, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांशी आपण करूया.
भविष्यामध्ये सातारा नगरपालिकेची महानगरपालिका होणार असून स्मार्ट सिटी आणि सातारा शहरामध्ये सिटी बस सेवा सुरू होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
सातारा शहरातील पत्रकारांसाठी आणि एकूणच राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण नेहमी सहकार्य करू, असंही आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सांगितलं. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, सातारा.